हे बघ, दोघी मिळून भांडे घासतात आहेत, गॉसिपिंग करतात आहेत. हे द्या अगं माय, मी आता धुते भांडे, चला.
ए देखे ते ते पडले.
दिलं.
ये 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 ये.
ए, मी भांडे धुते पण माझा व्हिडिओ बनवा.
ताईना बोलू आपण त्यांच्या व्हिडिओ कधी भांडे.
मम्मी, या तुमचा पण आला पाहिजे युट्यूबला व्हिडिओ. तू माझ्या आईच्या घरी आली का अंकिता तिकडे?
नाही, अजून नवीन घरी नाही आलेले.
नाही चालेल.
तू गेलेली नवीन घर घेतल्यावर?
हो, तेव्हा पण त्यांनी चायनीज वगैरे केले होते ना.
चल, माझ्या घरी कधी आली तू तिकडे आईच्या?
नाही, तेव्हा ना त्यांनी इथेच राहत होते ऋतूमध्ये. आपण चायनीज खाल्लेलं ना.
हा, ऋतूमध्येच.
हा, आणि रुईश एकदम लहान होता बघ.
हा हा तो कुठे आहे? ऋतूमध्येच आहे ना.
नाही, आता नवीन घर घेतलं, तेव्हा रेंट नाही होते.
आली अंकिता एवढ्या दिवस.
तू बोलवलंच नाही ना.
आयुष्य अगं त्याला म्हटलं ए नाही आला, म्हटलं तू थंडगार पाणी पिला.
ये गुरुवारी, चल. हे वेळेस एवढा हसू आलाय दर्शू आपल्या फ्रीज मधल्या ग्लासाचं.
हा. काय?
तो आपण ग्लास फ्रीज मध्ये ठेवतो, त्या गोष्टी तुला हसायला आले.
काय? हा, फ्रीज मध्ये ग्लास का ठेवलाय?
म्हणजे धुवायला नको ना परत परत.
लोक वॅक्सिन ठेवतात तसं त्या ग्लासात बॅक्टेरिया नको ना त्याच्यात.
अगं, कोणाचा कोणता कोणाचा कोणता ओळखत नाही, मग तो एकाच्या खाली.
मग त्याला नेलपेंट लावा, एकाला स्टिकर लावा.
हो.
आता दर्शन बोलतोच आहे आपल्याला वेगवेगळे ग्लास आणायला.
नाही, तशी ग्लासची साईज वेगळीच आहे. चिंटूचा वेगळा आहे, माझा वेगळा आहे.
हा हा.
हाय, आम्हाला भांडे घासायला फार आनंद होतोय आणि हा आमचा छंदच आहे.
हम्म.
आम्ही कुठेही गेलो की भांडे घासायला करतो अगदी उत्साहाने. आता ढीगभर काढले तरी आम्ही घासू.
कधी माझ्या घरी आलीस का आणि भांडे घासले सुरतला? हा, आठवतं का?
नाही, ऍक्च्युली आम्ही महाराष्ट्रातच ही कामं करतो. परकीय राज्यात गेल्यावर आम्ही ते आम्ही हे नाही करत.
मी महाराष्ट्रातच राहते.
महाराष्ट्रात भांडे घासण्याची ऑर्डर घेतली.
हे तर आयफोन आहे का?
धर गे झाड.
धर ना आता घासायचं.
ए तिला थांब ना, धुवायचे तिला, थांब झालं तू.
हो ना माताजी, याच्यातच टाकेल ना सगळा पसारा.
हा थांब.
ए, खरंच नाही, मी असंच बोललेले.
नाही नाही नाही, चल धर. बाबा माझं काम झालेलं आहे.
चल इकडे, चल इकडे.
तू किती वाजता झोपणार आहे?
सकाळी ना.
सकाळी. आणि रात्री काय करणार आहे तुम्ही? ना डान्स करायचा आहे? आता आजीला आधी पुसते जरा, तुम्ही जरा शांत बसून राहा. हा.
ऐका ना, हे ऐका ना सगळे, नीट ऐक ना.
हा हा, सगळ्यांनी ऐका, सगळ्यांनी ऐका.
आता ना ज्याला गाडीने यायचंय ना तो बोलणार चालत येणार, त्यांनी बोलायचं चालत येणार, आणि ज्याला चालत यायचं तो बोलणार गाडीने.
हा. हा. हा.
ओके, चालेल. One two three. तुला चालत यायचंय?
चालत यायचंय.
तुला?
चला.
कोणी चिटिंग केली?
काकांनी काकांनी
तुम्हीच तर म्हणले चालत जायचं. हा, मी रेकॉर्ड पण केला, तुम्ही सगळ्यांनी म्हणले की नाही चालत यायचं.
नाही, काकांनी आम्हाला फीस दिलेला ना म्हणून.
हा, असं आहे काय? चला, सव्वा अकरा वाजले, यायला जायचं आईस्क्रीम खायला.
एक टाइम चालू झालाय.
तू व्हिडिओ काढणार तर चांगला टाकत.
आई तू
मी पण मी नाही येते, तुझा तुझ्या फ्रेंड सोबत आईस्क्रीम खायला.
आईस्क्रीम खायचं, तुझी आई येत नाहीये.
माऊ घेऊन चालली हा.
खायचंय? मस्त आईस्क्रीम भेटते, खायची आहे. पैसे घे आधी, पैसे घे, तसंच नको येऊ. काय का पोरीनं पैसे घेतले का? मग आईस्क्रीम काय?
ए ए, तुम्ही बोला ना.
तुमची तोंड बघून देणार आहे आईस्क्रीम वाला?
सांगा माऊ, तू एवढी सेल टॅक्स इन्स्पेक्टर असताना आम्ही पैसे घ्यायचे म्हणजे काय यार?
नाही, आईस्क्रीम काय तुमच्या दोघींच्या तोंड- हे, तुमचा आवाज. आईस्क्रीम काय तुमच्या दोघींच्या तोंडाकडे ते बघून देणार का आईस्क्रीम वाला? काय रे, आईस्क्रीम खायचे ना? पैसे घेऊन जा बॅगेत ना, जा पर्स आणायची.
चला.
चला, बारा वाजतील, चला. काकाकडे काय नाही पैसे, काकाचा सगळा पगार काकीकडे येतो.
मावशी.
मा हा, मावशीकडे मावशीकडे. ए ए, ऋष.
रुईश कुठे?
ऋष पण आहे. ए, ऋष इकडे. ऋष, तू दिसत नाही. हा, चलो.
हे तू कुठे बघत होता?
चला.
अर्धा कट झाला.
आडवा कट झाला.
आम्ही फोबिया वाले.
चलो.
लाव ना जरा.
चला. हो हो, सरका तिकडे.
मम्मी या.
एवढे नाकाला
मागे पुढं आजी मध्ये मागे पुढं.
जीप मध्ये
त्यांचे दरवाजे लॉक आहेत ना, ते बघा. ते तिघ तिघ बसले.
चाइल्ड लॉक करा.
केवढा शटर आहे?
सगळा आईस्क्रीम पार्लर आलेला आहे.
फॅमिली पॅक घेता की कोण घेता?
काय इथेच खायची का घरी खायची?
काय घेताय?
बघा.
इथं कसे खातील?
चला चला मंडळी,
इथे आतमध्ये आहे ना बसायला जागा.
हो, इथे खायची म्हणजे एक नंबर आधीच मागवा.
चला मंडळी, मंडळी चला.
चला चला, ज्याला आईस्क्रीम नाही खायचं त्याला राहू दे, रुईशला राहू दे.
घरी घ्यायची घे.
घरीच घे ना.
या.
अगं इथेच बसूया कविता, घरी नाही तोपर्यंत मेल्ट वगैरे व्हायची. पुन्हा तिथे जाऊन सगळं पाडत राहतील लादीवर, आहे ना आशा?
नाही, इथेच खाल्ली असते.
इथेच खाऊया मग.
इथे
देते ना ते.
हे बघ ते
हा घे. कोणता वे?
हात काढा.
हात काढा,
कोणता?
चॉईस करा, चला पटापट.
हा घे, पकड.
हां
तुला कोण?
कोण? हां
रसबेरी.
रासबेरी म्हणजे हे का? तुला तुला नाही आठवत ना? ताईने घेतली ती.
खायची का?
काय बाहेर जाऊन खायचं? चला.
तिकडे बघते कोण पाहिजे.
कोणता फ्लेवर घेतला? मँगो. ओके. तू कोण?
मी
चल
मग खूप
चल. हां
काय
हाय, मला भीती वाटते ना मग त्याची.
नाहीये.
लांब राहा.
सब संडे संडे
चला बसा बाहेर बसा, त्यांचं झालंय त्यांनी.
थंड थंड. मला तर कुत्तूची भीती वाटते.
खाणे
कोणासोबत?
अंकितला कोण ती? कोण?
कुठं ना मी मारेल ना
ए, लांब व्हा.
तुला मारू का?
नको मारू.
Okay okay.
काय आलं? चला, चलो, बसा.
तुम्हाला मारू तुमको मारूगा?
हा, मारो का?
हा बस इथे बसू.
नाही, बसा आई, बसा बसा.
नाही, याला बसू दे, याला बसू दे.
हा, बसू दे.
हा बस.
तुम्ही उभे उभे खाणार आहे.
हो हो आम्ही उभे उभे खाणार आहे, तुम्ही बसून खा. ओके, चला.
तुझी वाली.
आईस्क्रीम पार्टी झाली ना तुमची?
ए, फोटो फोटो फोटो.
हा हा बघा इकडे. हम्म, थांबा एक मिनिट, फोटो काढते हं. चला बसा.
अगं, चालवणारे दोन असतील ना?
एवढं पण सुरत लांब नाही आशा.
नाही, चालवणारे दोन असतील ना?
चला, बसून घ्या.
हा, दोन चालवणार आहे. हा,
आई तिकडे.
गाडी थांबवताना अंकिताच्या प्रकाश योजनेची पण जरा खबरदारी घ्यायची. कुठे लाईट आहे? हा का
कसले इथं प्रकाश योजनेची.
मला तर काय मूर्त बघते का त्याला?
गाडी
हम्म, ए रुईश, चला बसून घ्या, चला.
गाडी खाओ,
प्लास्टिक खातो काय?
हो, कवर काढ.
गाडी बसल्यावर खाओ.
अगं गाडी नाही इथंच का? काय गाडी गाडी गाडी
निकूचा कोणता फ्लेवर आहे?
ब्लू सेश. ए थांबा, माझे पण माझे पण थांबा ना.
लुसेस. हा, थांबा थांबा. ओके, आता वाजले. तू बघा सगळे तुमच्याकडे कसा बघतोय. ये.
जमाली काय असतं जरा.
बच्चा पार्टीची झाली ना आईस्क्रीम पार्टी? खुश सगळेजण? खुश लुईस? खुश? हम्म, चलो अभी सो जाओ घर पे जाके.
तुला तुला कधी जसं माझ्या इकडून तुला होता शिजायला लागलं.
हम्म.
हम्म. दीदी
हम्म.
आज पडणार आहे ते.
<laughs> तिचं श- तिचं सगळ्यांची शेवटी उरलंय ना, सगळ्यांचं खाऊन झालंय, त्यामुळे ते.
पडणार आहे का ते? पडलं ना ते.
क्रेविंग होते सगळ्यांना. बघ.
चलो, अभी आ गए हम घर पे.
अरे ही वाली चाल काय आहे?
चला, चपला काढा सगळ्यांनी.
आता भजी करायची ना.
आता भजी बन आता भजी कोण खाणार आहे?
आता भजी कोण कोण खाणार आहे?
बा हो ना, जेवायला.
ए, भजी कोण कोण खाणार आहे?
मी.
ओके, पहिले घराचा टाळा उघडा.
वा बाहेर.
घरगाटा आपापली निघा.
कांद्याची खायची की बटाट्याची भजी खायची?
कांद्याची.
कांद्याची खायची की बटाट्याची?
आता आपण मॅगी बनवू.
बटाटा मॅगी.
तुझ्या गालावर स्माईल बघ.
नाही ना, आता आपण पास्ता बनवू.
ओ पाच.
चिंटू वाजले किती रे?
वाजले किती बघा जरा. हा किती वाजलेत बघा. आता खेळणी कोणी लावायची नाही. बारा वाजायला आले, बारा. हा आणि कोणाला पास्ता खायचा आहे, मॅगी खायची आहे, अजून कोण
अरे
कोण गेलं खेळायला?
राहिलंय?
कोण स- कोणाला सकाळ उजाडली?
रोहिश.
रोहिश किती वाजले?
साडेबारा.
साडेबारा.
एक महिने बारा.
एक महिने बारा. एक महिने बारा वाजले. म्हणजे मला असं वाटतं आता मॅगी बनवू.
पाच वाजता बारा.
हा, चला बसा इथे, इथे बसा.
हा चला बसून घ्या.
White sauce pasta. White sauce pasta.
White sauce, बरं बरं. अजून काय बेटा?
अजून थोडेफार पिझ्झा पण असेल तर.
हा मी काय
आणि इथे आम्ही आईस्क्रीम खाऊन आलेलो आहेत आणि आता सगळेजण डान्स करणार आहे. पहिली आमची क्यूट एक्सप्रेशन क्वीन डान्स करणार आहे. एकदम छान डान्स करते. यूट्यूबला बघितलं तर सॉन्ग लावल्यावर क्लेम येतो, म्हणून मी इथे आवाज म्यूट केलेला आहे आणि व्हॉइस ओव्हर देते. बादल बरसा मी जुली हे ट्रेंडिंग जे सॉन्ग आहे त्याच्यावरती डान्स करते.
आणि ते दुसरं कुठलं का गाणं? काय गं आशा?
ते तुझे रहना मलाई.
हा ते. हा जा.
रोही साईडला हो. अरे अरे अरे
दोघं पण लय मस्ती करतात रे.
अगं बाई.
ते गाणं काय ऐकलं ना?
कोणतं गाणं आहे?
आई आई विचारलं कितीला आणला, पप्पा बोलले दोन रुपयाला आणला.
अरे मी ऐकलं, अगं मी फर्स्ट टाइम ऐकलं.
आणि हे बघ काय आले वरती, आमच्या बापाने बुटानी आणला.
ए आईस्क्रीमचा पेट्रोल, ए याचं पेट्रोल आज फुल चार्ज वाटतं.
हो, आणि दुपारी झोपलेला पण नाहीये. फिनिश.
मामाने विचारलं किती रुपयाला, पप्पांनी बोललं फक्त दोन लाखाला.
आवाज बंद करा. दोन लाखाला म्हणलं, मला वाटलं दोन रुपयाला.
आणि हात लावून बघितलं. दोन लाखाला.
पुन्हा बोलून दाखव ना गाणं जरा एकदा.
माझ्या पप्पाने आयफोन आणला, आमच्या पप्पाने आयफोन आणला.
हम्म.
मम्माने विचारलं किती रुपयाला, पप्पांनी बोललं फक्त दोन लाखाला. पप्पांनी बोललं फक्त दोन लाखाला.
दोन लाख किती फक्त झालं का दोन लाख? काय काय काय?
दोन लाख काय फक्त झाले का?
मी दोन रुपये ऐकलो होतं.
मला दोनच रुपये म्हणून
ए पडशील.
सोळाशे
ए
चिंटू बघ ती कशी करते, करून दाखव दाखव परत. चिंटू ती बघ, बघ ती. हा.
नाही गेल.
असं माहिती
बघ, तिचा पिंगा सुरू झाला.
थांब रोहित, बाजू बाबा पिंगा व्हायचा, पिंगा बाबा.
आता तुझा पिंगा बघ.
याचे रामदेव बाबा आला.
पिंगा किती मस्त करते, तू कुठून शिकली?
मी स्वतः शिकले.
तू स्वतः शिकली.
स्वतः शिकली, तुला कोणी शिकवत नाही ना?
मस्त केली का तिने दोन चार राऊंड? ते गाणं काय काय करते गं?
गणपतीमध्ये आम्ही पिंगा
रुईश लागेल, वेड्यासारखं वागू नको.
गणपती
निकू ते छान करते माउंटेन पोज.
बू बू बू.
माउंटेन
आणि यांची एनर्जी लेवल बघा.
अशी नाही ती पाठी
ए चला आता सगळ्यांनी अभ्यास करायला बसा बरं.
असं.
ए ते ठेवा, ए, लागेल लागेल.
वा हा.
ते मी पण करते सर, ते मी पण करते.
हा.
हा.
हे बघ.
यांची वा वा वा, यांची कॉम्पिटिशन चाललेली असते. दीदीने गेलं ते मी करणार.
यांचं दोघांचं
आणि या दोघांचं बघ.
हे काय?
मोठे झाले दोघं.
एक मिनिट, एक मिनिट.
कविता, मुलांना झोपून घेऊया.
चला.
ए नाही ते आयचं नाईट आउट वाटतं.
हो, याचं नाईट आउट आहे. ए, नाईट आउट आमचं आहे, तुमचं नाही आहे.
ए पडेल.
चला झोपून घ्या.
हो, चटई आहे ना, इथेच टाकू ना ना
आणि सगळे मुलं आज हॉलमध्ये झोपणार आणि त्यांच्या मम्मा बेडरूममध्ये झोपणार. ओके.
वॉशरूमला जाणार.
आणि
<laughs>
आणि आम्हाला लादीवर काय का? तुला स्पेशल जागा, तिला लादीवर.
स्पेशल, तुला स्पेशल जागा देते गॅलरीमध्ये.
मग तुम्ही कुठे पलंगावर झोपता का?
मग असं करा, तुम्ही बेडरूममध्ये झोपा, आम्ही हॉलमध्ये झोपतो. ओके, चालेल का? डन.
नाही, मी सोफ्यावर झोपेल.
चला.
तुम्ही बेडवर झोपाल का मग?
हा.
ओके, चल मग सगळ्यांना गुड नाईट बोल तुझ्या फ्रेंडला.
Good night. Good night.
Sweet dream दे कर त्यांना. फ्लाइंग किस दे, फ्लाइंग किस दे तुझ्या फ्रेंडला. ओके, गुड नाईट. चला मग झोपायला. किस दे, फ्लाइंग किस दे.
झोपतो ना आपण
मी असल्यावर नाटकं करतात, नाही तर मग गप्प बसतात.
हे का तिकडनं?
Hello.
Night, good night.
Good night. Bye bye.
हो, जा जा, आजीजवळ झोपतो ना तू.
तू झोपतो नाही ते?
चला मग, अशा पी एच डी झाली असेल तर चल झोपायला.